जय महाराष्ट्र. मी सचिन विलास पाटील, माझगाव. मी निष्ठावंत शिवसैनिक. राधानगरी विधानसभा लढवण्यासाठी मी इच्छुक आहे. मी राधानगरी विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीतून उभा राहून जिंकून येणार आहे, याची मला पूर्ण खात्री आहे. गेली 15 वर्षे मी निष्ठावंत शिवसैनिक म्हणून मतदारसंघामध्ये कार्य करत आहे. मतदारसंघात अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. त्यामुळे निष्ठावंत शिवसैनिक म्हणून मला या निवडणुकीत वरिष्ठ पातळीवर उमेदवारी मिळेल अशी माझी आशा आहे. तर निष्ठावंत शिवसैनिकांना न्याय मिळेल. 10 वर्षापूर्वी शिवसेनेत प्रवेशानंतर विद्यमान आमदारांना एक नोट एक वोट देऊन आमदार केलं. शिवसेनेच्या नावावर निवडून आणल्यानंतर 2च वर्षात शिवसैनिकांसह पक्षप्रमुखांच्या पाठीत खंजीर खुपसून 50 खोके एकदम ओके अशा गद्दार आमदारांना जनता धडा शिकवेल आणि निष्ठावंत शिवसैनिकाला न्याय मिळेल.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.